कोलकाता या ठिकाणी मेडिकल कॉलेजमध्ये ट्रेनी डॉक्टर कामावर असताना तिच्यावर बलात्कार करून तिची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. तिची हाडं मोडली, डोळे फुटले, घसा सुद्धा आवळला. अशी अत्यंत अमानवीय पद्धतीनं तिची हत्या केली. बदलापूरमध्ये ही दोन लहान मुलींवर त्यांच्या शाळेत काम करणाऱ्या तेवीस वर्षीय व्यक्तीने चार आणि सहा वर्षाच्या चिमुकलीवर अतिप्रसंग केला. आई वडिलांची तक्रार बारा तास पोलिसांनी नोंद करून घेतली नाही. जेव्हा लोकांच्या भावना तीव्र झाल्या तेव्हा यंत्रणा हलली. यांना फाशीची शिक्षा द्यावी, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, असं निवेदन यावेळेस जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी विभागीय अध्यक्ष रंजना चव्हाण, जिल्हा अध्यक्ष अर्चना तळेकर पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष योगिता ठाकूर, जिल्हा कोषाध्यक्ष मीरा देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष बबिता सोळुंखे, सहारा शेख, रेणापूर तालुका अध्यक्ष देवकन्या सूर्यवंशी, संघटक साधना जाधव, सदस्य उमा इतापे, औसा तालुका उपाध्यक्ष सुवर्णा पाटील या देखील यावेळेस उपस्थित राहिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.